हे गाईज, Subscribe करा see You Nick चॅनलला आणि ही घंटा नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्ही बघाल आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर.
आता मी दोन किल्ल्यांच्या मधोमध उभा आहे. या साईडला जो होता तो चंदन किल्ला, जो आत्ता आपण उतरून वंदनगड आणि चंदनगडच्या एकदम मध्ये आता आपल्या वंदनगडला जायचं आहे. जवळजवळ पूर्ण किल्ला फिरण्यासाठी आणि ती ट्रेकिंग पूर्ण करण्यासाठी आम्हाला दोन तास गेले आणि आता त्यानंतर आम्ही आता पुढचा प्रवास वंदनगडला करतो आहे. तर तुम्ही कधी आलात तर या साईडला बेलमाची असं गाव आहे, तर तिथून आलात तरी तुम्ही प्रथम चंदनगड करा आणि त्यानंतर मग वंदनगड करा, जसं तुम्हाला डिपेंड आहे. पण मला असं वाटतं प्रथम चंदनगड करा. जर तुम्ही गणेश खिंडीतून आलात तर तुम्हाला सर्वप्रथम चंदनगडच लागेल आणि then तुम्ही पुढे जाऊन वंदनगडला जॉईन होऊ शकता. वंदनगडावर निघालो आम्ही आता. तर तुम्हाला एक विशेष टिप्पणी देऊशी वाटते, जर तुम्ही या किल्ल्यावर आलात सोबत पाण्याची बॉटल नक्की ठेवा, कारण गडावरती तुम्हाला कुठेच पाणी भेटणार नाही. आणि जर थोडंसं खाण्यासाठी काहीतरी ठेवा सोबत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे दोन्ही किल्ले एकसाथ करण्याची एनर्जी राहील. चंदन आणि वंदन हे किल्ले दोन्ही दोन्ही एका दिवसात आरामात करू शकता. वंदनगडचं ट्रेकिंग करताना एक गोष्ट प्रामुख्याने तुम्हाला सांगूशी वाटते की तुम्हाला वाटेत काही प्राणी भेटतील, म्हणजे आम्हाला सध्या आता माकडे वगैरे भेटली दिसली म्हणजे, तर त्याला अजिबात त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. तुम्ही आपल्या जी ट्रेकिंग सुरू आहे ती त्याची सुरळीत ठेवा. त्यांना अजिबात दगड मारणे किंवा कोणताही त्रास देण्याचा अजिबात प्रयत्न न करता ज्या गोष्टीसाठी तुम्ही आलात ट्रेकिंग करण्यासाठी त्या गोष्टीचा आनंद घ्या, मजा घ्या. वंदनगडला पहिल्यांदा तुम्ही स्टार्टला सुरुवातीला तर तुम्हाला पहिले एक प्रवेशद्वार लागेल, जे मराठी स्थापत्यमधलं आहे, की ज्याच्यावर एक कीर्तिचक्र आणि गणेश मूर्ती त्यांनी आखीवपणे कोरलेली आहे. वंदनगडच्या पहिल्याच बुरुजावर आहे आपण. बुरुजाचं तुम्ही आपला भगवा छ फडकताना बघताय, तर त्या साईडला जर तुम्ही बघितलं आपल्या उजव्या साईडला तर ती तटबिंद भिंत दिसेल तुम्हाला, जिथं सध्या आता मोडकळीच आली, परंतु ही कल किल्ल्याची तटभिंत असावी.
तर हा हे दुसरं प्रवेशद्वार आहे की जे थोडे मातीमुळे तुम्हाला बुजलं दिसतंय आणि मग या बाजूच्या साईडून तुम्हाला वर जायला गडाकडे आपल्या गडाकडे जाण्यासाठी रोड भेटेल.
पतंगराव कदमांनी बांधलेलं आहे.
पुढे आलो तर आपल्याला भोजकालीन प्रवेशद्वार दिसेल, जिथे त्यांच्या लिपीमध्ये काहीतरी लिहिलं आहे. तुम्ही जे बघताय ना ती चुनकळी आहे, चुन्याचं जातं, ज्याचा वापर पूर्वी चुन मळणीसाठी केला जायचा. खरं तर आता एक जेवणाचा ब्रेक झाला. सकाळपासून आम्ही फक्त ब्रेकफास्टवरती आलो होतो आणि दुपारच्या जवळजवळ एक दीड वाजला आहे. वंदनगडावरती आम्ही थोडं थोडंसं खाल्लं. तर तुम्ही इथे आलात, काही खाल्लं वगैरे तर अजिबात घाण करू नका. जर घाण असं वगैरे असेल तर तुम्ही तुमच्या बॅगमध्ये टाकून किंवा काही पिशवी असेल ती कॅरीबॅगमध्ये टाकून कचरा मग गडावरून खाली उतरल्यानंतर टाका. हे एक महत्त्वाचं सांगायचं होतं. तर याच्यानंतर आता वंदनगड आपण एक्सप्लोर करायला सुरुवात करणार आहोत. बऱ्याच गोष्टी मी ऐकल्यात की बऱ्याच गोष्टी आहेत या गडावरती. आपण खाली बघितले दोन तीन द्वार वगैरे आहेत, प्रवेशद्वार आहेत. त्यानंतर आपण एक चुन्याची मळण्याची क ते चुना भट्टी बोलू शकतो ते बघितलं. आणि आता इथून पुढे तुम्हाला तलाव बघायला भेटतील. पाच एक तलाव आहेत, महादेवाचं मंदिर आहे, कळसुबाईचं मंदिर आहे, मस्जिद आहे, अशा बऱ्याच गोष्टी या वंदनगडावरती आहेत. आणि चारी बाजूने बघताय ना मित्रांनो तर तुम्हाला जंगलच दिसेल. म्हणजे आम्ही प्रॉपर गडावरती पोहोचलो आहे तरीसुद्धा इकडे तुम्हाला बऱ्यापैकी ग जंगल दिसेल. जेवढं ते जेवढं जंगल चंदनगडावरती नव्हतं त्या मानाने चंदनगडाच्या मानाने वंदनगड हा थोडासा मोठा वाटतो आणि हिरवळ अशी भरपूर अशी वाटते. पाठीमागे आपण गडावर आल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला एक छोटी इमारत अशी दिसते जी तीन खोल्या एवढी मोठी आहे. तर त्याला जमदारखाना असं बोलतात. बेसिकली याचा वापर अगोदरच्या काळात धान्य साठवण्यासाठी केला जायचा. तर थोडंसं आपण आतमध्ये जाऊन बघू की त्याची खोली वगैरे किती आहे. जास्त आतमध्ये नाही यायचं, थोडीशी अडचण असेल तिथे तर तो फक्त आपण बाहेरून जेवढं बघता येईल तेवढं बघू. पण लक्षात ठेवा की ही धान्याची जी कोठरी आहे ती तुम्हाला स्टार्टलाच वैराटगडावरती बघायला भेटेल. पहिल्या बघितलं थोडीशी अडचण वाटते, आतमध्ये जाण्याचा थोडासा प्रयत्न करतो. पूर्णपणे अंधार आहे आणि उंची वगैरे खोली बघा ना किती, म्हणजे धान्य साठा करण्यासाठी किती उपयुक्त आहे.
तर मित्रांनो, गडाच्या अजून एक खासियत म्हणजे पुढे आल्यानंतर हे श्री वंदनेश्वरचं एक मंदिर दिसेल, जे आपलं शिव शिव शिवांचं मंदिर आहे. आणि सध्या त्याचं तिथं बांधकाम चालू आहे. खाली आम्ही बघितलं की थोडंसं दगड वगैरे माती वगैरे आणून ठेवली, बांधकामाचं काम सुरू आहे त्याचं मला असं वाटतंय एकंदरीत. परंतु खूप असं प्रसन्न करणारं मंदिर आहे. तुम्ही त्या साईडला बोलून बघितलं एक महादेवाचं मंदिर होतं, इकडे एक शिववंदनेश्वराचं मंदिर. म्हणजे मंदिर असणं हे एक किल्ल्याची शान असते, ते एक त्याचं पवित्र जपलं जातं. मित्रांनो, ही जी समोर बघताय ना, तर ती तीन वीरांची समाधी आहे. कन्फर्मेशन नाही आहे इतिहासात की हे वीर कोण होते, परंतु हे मावळेच होते आपले असं सांगितलं जात आहे. आणि हीच ते तीन वीरांची समाधी आहे. तर वंदनगडावरच्या दोन तीन गोष्टी बघितल्या आपण ज्या मेन मेन होत्या. आपलं धान्याचं कोठार बोल बोला किंवा आपले महादेवाचं मंदिर, त्यानंतर प्रवेशद्वार होते ते. त्यानंतर आपण एक मेन वास्तू आहे जी वंदनगडाची दर्गा आहे, तिथे चाललो आहे, ती बघणार आहे. आणि आपली एक तलाव पण तिथं खूप फेमस आहेत, पाच तलाव. थोडं स्थानिक लोकांना मी इथे विचारलं की तिथले आपण पाणी वगैरे पिऊ शकतो का, तर मला आत्ताच कळलं की पिऊ शकतो. तरी पण तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे कॅरी कराच, जर ते पाणी स्वच्छ वगैरे असेल तर तुम्ही पाणी आरामात पिऊ शकता. ते रोड खूपच मस्त आहे, दोन्ही साईडला घनदाट अशी जंगल झाडी आहे आणि त्यातून आपल्या जाव जाय जावसं जायला लागते. मजा आहे, धमाल आहे खूप ट्रेकिंगची, एक थ्रिल आहे. लास्ट टाईम जो वैराटगड गेला त्यामध्ये एक वेगळं थ्रिल होतं. चंदनवंदनाची एक वेगळी खासियत आहे. इतिहासात एवढं नाही आहे त्याच्याबद्दल काय, किंवा त्याचे एवढा इतिहास नाही आहे मोठा, परंतु बघण्यासारखं आणि फिरण्यासारखं, ट्रेकिंग करण्यासारखं खूप सारं आहे. त्यामुळे हा गड तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. पाठीमागे तुम्ही बघताय इथे दर्गा दिसते तुम्हाला, आपण आज जाऊ शकत नाही, थोडंसं ते काम वगैरे चालू आहे लोकांचं, थोडंसं बांधकाम आणि रंगकाम या सर्व गोष्टी चालू आहेत, त्यामुळे तिकडे आम्ही पाठीमागे जाऊ शकत नाही. तर दर्ग्यासमोरच एक तळ आहे, जर तिथे तळ्यातलं पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकता असं, पण थोडंसं पाणी खोल असल्यामुळे आम्ही आतमध्ये जात नाही. त्यासाठी तुम्हाला मी तळं दाखवतो. दर्गा आणि समोर एकदम तळ आहे आणि दर्गा एकदम किल्ल्याच्या एकदम शेवटच्या टोकावरती आहे. तर तुम्ही समोर बघता सुंदर असं तळ आहे, चारी बाजून जंगल झाडे असल्यामुळे थोडंसं जाण्यासाठी वाट नाही तिथे, तरी आपण पुढे जाऊन बघूयात.
पाठीमागे थोडंसं तळं जवळून जाऊन बघितलं तर पाणी एवढं पिण्याला आहे की नाही आहे ते. तुम्ही समजा तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल किंवा पाय हात वगैरे धुवायचे असतील तर तुम्ही याचा वापर आरामात करू शकता. पिण्याच्या लायकीचं एवढं नाही आहे ते, थोडीशी घाण वाटतेच त्यात. तर माझी एक विशेष विनंती आहे की तुम्ही तिथले पाणी वा प्यायला वापरू नका. इथून हा व्ह्यू बघा पाठीमागे जो दिसणारा आपला जबरदस्त व्ह्यू. प्रत्येक गडाची एक हीच वेगळी वेगळी खासियत असते आणि ती खासियत जाणण्यासाठी किंवा बघण्यासाठी आपल्याला त्या प्रत्येक गडाला व्हिजिट केलंच पाहिजे, भेट दिली पाहिजे. शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय करून ठेवले या सर्व गोष्टी आपल्या त्यातून कळतात. त्यावेळी मावळे म्हणा किंवा त्यावेळी आपले महाराज छत्रपती महाराज म्हणा किंवा अजून बाकीचे लोक आहेत ते कसे जगत होते, त्यांची आयुष्य लाईफस्टाईल कशी होती हे याच्यातून तुम्हाला आरामात कळतं. दर्ग्याला व्हिजिट करून तुम्ही झेंडा बघताय, तिथून आपण या साईडनं आलो की तुम्हाला अजून एक तळं दिसले तर पुढं सेम तळं, सेम सिच्युएशन. जे मागचं तळं होतं त्यात थोडंसं पाणी एवढं पिण्यासारखं नाही आहे, तसंच सेम तळं आहे इथं. जाण्यासाठी थोडीशी जागा आहे जर तुम्हाला खरोखरच त्या तळ्याला जवळून व्हिजिट करायचे असेल तर. मागे दिसतोय तो आपला चंदनगड, जो तुम्ही लास्ट टाईम व्हिडिओमध्ये बघितला होता की काय काय होतं त्या चंदनगडवरती. आणि हा आहे तो वंदनगड, जुळे भाऊ, इतिहासाची शान, किल्ल्यांची शान, दुर्गजोड. असे कमी दुर्गजोड तुम्हाला इतिहासात बघायला भेटतात, त्यातलाच हा एक आहे. पुढे आल्यानंतर अजून एक तळं तुम्हाला दिसेल. मी बोललो होतो की जवळजवळ पाच तळे आहेत या किल्ल्यावरती, पिण्यासारखं सध्या नाही आहे तिथे, परंतु पाच तळे आहेत त्या किल्ल्याची एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. वंदनगडला जाताना तुम्ही सुरुवातीला इथून गेलात, पूर्ण राऊंड टाकून त्यानंतर तुम्ही इथून बाहेर पडलात. जाताना इथून तुम्हाला धान्य कोठार, भगवा महादेव मंदिर, दर्गा आणि पाच तलाव एवढं सगळं काही बघायला भेटलं. आणि त्यानंतर तुम्ही पूर्ण किल्ला फिरल्यानंतर यासाठी बाहेर आला. आणि या नंतर शेवटला इथून खाली जाण्यासाठी रोड आहे. इथे शेवट करतो वंदनगडाचा. लास्ट टाइम तुम्ही चंदनगड बघितला तर वंदनगडसुद्धा इथेच शेवट करतो. खूप सारं फिरण्यासारखं आहे. जर तुम्ही इकडे आलात कधी तर नक्की व्हिजिट करा. चंदन आणि वंदनगड दोन्ही गड एका दिवशी होतात. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी त्याचे पार्ट दोन केले.
परंतु तुम्ही एका तासात ते ट्रेकिंग करू शकता आणि आम्ही सुद्धा केलं ते वंदनगडाचं आणि चंदनगडाचं. तर खूप मजा आली. इतिहासातले जुळे भाऊ बघण्यासाठी खूप मजा आली. बऱ्याच गोष्टी इथे बघण्यासारख्या आहेत, फिरण्यासारख्या आहे. इथं कॅरी जेवण पाणी वगैरे त्या गोष्टी नक्की आठवणीने आणा आणि नक्की व्हिजिट करा. हा आपल्या वाई भागातील, आपल्या कोरेगाव भागातील हा किल्ला, त्याला नक्की बघा. होप सो तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल, मागचे खूप व्हिडिओ खूप आवडले असतील, आपली किल्ल्यांची जी सफर आहे ती खूप आवडत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे हा किल्ला सर्व जास्त लोकांना माहिती पडेल. आणि नवीन असाल चॅनलवरती नक्की Subscribe करा मित्रांनो. तर आता करतो व्हिडिओचा शेवट, गुड बाय करतो तुम्हाला. भेटू अशा एका नवीन टॉपिकसह, नवीन किल्ल्यामध्ये, नवीन वस्तूमध्ये, कुठेतरी एखाद्या प्लेसमध्ये. तोपर्यंत गुड बाय.